तर U P S C दोन हजार सव्वीस हे जर तुमचं टार्गेट असेल तर त्या टार्गेट जर हे पूर्ण करायचं असेल तर यासाठी कशा प्रकारचा आपला टाइम टेबल असला पाहिजे अभ्यासाचा, तो आपण समजून घेऊया. ठीक आहे, तर आज आपण जर कन्सिडर केलं तर आपण जून मध्ये आहे, जून हजार दोन हजार पंचवीस ला. ओके, तर जून दोन हजार पंचवीस पासनं डिसेंबर हे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला अभ्यास करायचा आहे. तो फोकस राहील आपला मुख्य परीक्षा किंवा मेन्स एक्झामसाठी. ठीक आहे, आता या मेन्स एक्झाम मध्ये आपल्याला काय काय करायचं आहे ते लक्षात ठेवा. यामध्ये पहिला घटक जो पूर्ण करायचा आहे तो म्हणजे आपल्याला जीएस जनरल स्टडीज आणि ऑप्शनल, चार जीएस चे पेपर आणि दोन ऑप्शनलचे पेपर हे पूर्ण करायचे आहे. यामध्ये पहिलं ते म्हणजे तुमचं रीडिंग व्हायला पाहिजे कंप्लीट, लवकरात लवकर एक पहिलं रीडिंग तरी तुमचं व्हायला पाहिजे लवकरात लवकर. रीडिंग झाल्यानंतर त्या विषयाला समजून घेणे, जीएस मधले जेवढेही सब टॉपिक्स आहेत ते पण, ऑप्शनल मधले जेवढेही सब टॉपिक्स आहेत ते पण. तर पहिलं आहे रीडिंग, म्हणजे वाचन व्हायला पाहिजे. वाचन तुम्हाला फक्त एकदा नाही तर मल्टिपल टाइम्स परत परत ते वाचावं लागेल, तेव्हा जाऊन ते सगळे विषय समजतील. त्यानंतर दुसरा घटक म्हणजे तो म्हणजे नोट्स मेकिंग. ह्या नोट्स बनवाव्या लागतील, कारण की फायनल एक्झामला वेळ फार कमी असतो, तर त्यावेळी तुम्हाला आणि सिलेबस जो आहे, अभ्यासक्रम जो आहे तो खूप मोठा आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की शॉर्ट नोट्स बनवावे लागतील. आणि त्या शॉर्ट नोट्स बनवल्यानंतर तिसरा जो टप्पा आहे तो म्हणजे अँसर रायटिंग किंवा उत्तर लेखन. ठीक आहे, हे सर्व कधीपर्यंत करायचं आहे? हे सर्व आपल्याला पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी आपलं सर्व आटपलं पाहिजे. हम्म कारण की त्यानंतर आपल्याला तयारी करायची आहे ती म्हणजे प्रिलिम्ससाठी. जर तुम्ही प्रिलिम्सच्या तयारीच्या आधी मेन्ससाठी जर तयार नसाल तर मग ती परीक्षा देऊन काहीही अर्थ नाहीये. ठीक आहे, जर समजा चुकून तुमची प्रिलिम्स निघाली जरी तरी पण मेन्स निघण्याचे जे चान्सेस आहेत ते फार कमी आहेत. तर त्यामुळे तुम्हाला आधी मेन्स रेडी व्हायचं आहे, मेन्सच्या तयारी करून ठेवायची आहे. आता परत जेव्हा मेन्सची तयारी करत आहात तर त्यावेळी प्रिलिम्सचे जे पीवायक्यूज आहेत, ठीक आहे, प्रिलिम्सचे जे मागील वर्षातल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सोडवून पहा. ठीक आहे, त्या सोडवत राहायच्या. आणि हे झालं तुमचं मेन्ससाठी पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ही डेडलाईन राहील. त्यानंतर तुम्हाला शिफ्ट व्हायचं आहे प्रिलिम्स वरती. ओके, आता प्रिलिम्समध्ये इथे काय, तर प्रिलिम्स स्पेसिफिक जे टॉपिक्स होते त्यावरती परत त्याचं वाचन करणे, त्याच्या शॉर्ट नोट्स बनवणे, त्यावरती जे एमसीक्यू टेस्ट आहेत, ऑब्जेक्टिव्ह टेस्ट आहेत ते सॉल्व्ह करणे आणि जे पीवायक्यूज आधी सॉल्व्ह केले होते त्यांना परत रिवाइज करणे. ठीक आहे, हे कधीपर्यंत चालेल, तर हे मे दोन हजार सव्वीस पर्यंत तुमच्या प्रिलिम्स एक्झाम पर्यंत. ठीक आहे, यानंतर तुम्हाला ऑगस्ट दोन हजार सव्वीस ला तुमची मेन्स राहील. मध्ये जे दिवस आहेत तो फक्त तीन महिन्यांचाच कालावधी कालावधी आहे. ठीक आहे, तर या वेळेमध्ये तुम्हाला परत काय करायचं आहे, परत तुम्ही ज्या नो नोट्स इथे बनवलेल्या आहेत या टाइममध्ये ज्या नोट्स बनवलेल्या आहेत, ठीक आहे, सध्या ज्या तुम्ही नोट्स बनवाल त्या इथे रिवाईज करणे, ठीक आहे. आणि यावेळी जे काही करंट अफेअर्स जे न्यूजमध्ये आहे, ज्या काही घटना घडून गेलेल्या आहेत, ज्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतात ते तयार करणे, सोबत तुमचं ऑप्शनल परत रिवाईज करणे, आन्सर रायटिंग करणे, मॉक टेस्ट देणे आणि फायनल एक्झाम देणे ऑगस्ट दोन हजार सव्वीस ला. तर अशा प्रकारे एक जे ब्रॉड प्रिपरेशन स्ट्रॅटेजी आहे ती असायला पाहिजे. याशिवाय तुम्हाला जर अजूनही काही शंका असतील की प्रत्येक एखाद्या सब्जेक्टमध्ये वगैरे, तर खाली कमेंटमध्ये विचारा, मी त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. तर हे झालं ब्रॉड प्लॅनिंग. यासाठी मी परत डिटेलमध्ये प्रत्येक सब्जेक्टसाठी व्हिडिओ शेअर करेल लवकरच. तर thank you and all the best.